नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. म्हारळ गावातील चारशे ते पाचशे घरांना धोका पोहोचवणारा आणि कल्याण मुरबाड महामार्ग बंद करणाऱ्या अरुंद नाल्यासंदर्भात सरपंचांकडून शासनास विनंती. म्हारळ गावातील सूर्यानगरपासून ते कल्याण मुरबाड महामार्गापर्यंत मोठ्या प्रमाणात पाणी वाहून नेणारा नाला पुढे रोज वाईन समोर अत्यंत अरुंद असल्याने या नाल्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या सुमारे चारशे ते पाचशे घरांना उल्हास नदीच्या पुराचा पाण्याचा जबरदस्त फटका बसणार असून यामुळे या ठिकाणी रस्त्यावर पाणी भरल्याने हा महामार्ग देखील बंद होतो. त्यामुळे हा एल टाईप आकाराच्या अरुंद नाल्याचे रुंदीकरण करावे अशी विनंती अर्ज निवेदने म्हारळ ग्रामपंचायतीच्या संवेदनशील सरपंच निलिमा नंदू म्हात्रे यांनी केली असून शासनाने या गंभीर घटनेकडे लक्ष द्यावं अशी मागणी केली आहे. कल्याण तालुक्यातील म्हारळगाव परिसराचे सांडपाणी तसेच नैसर्गिक पावसाचे पाणी वाहून नेण्यासाठी दगड खाणीपासून सूर्यानगर, शिवानीनगर, प्रीती अकॅडमी शाळा असा मोठा ओढा होता. काळानुरूप तो आता दहा बाय पंधरा फुटाचा झाला आहे. परंतु पुढे रोज वाईन समोर दोन ते अडीच फुटाचा राहिला आहे. तोही एल टाईप असल्याने तेथे पाण्याचा मोठा प्रवाह निर्माण होऊन ते पाणी रस्त्यावर येतं. त्यामुळे कल्याण मुरबाड महामार्ग बंद होतो. शिवाय उल्हास नदीस पूर आल्यावर या नाल्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या चारशे ते पाचशे घरात पुराचे पाणी शिरते. त्यामुळे मोठे नुकसान होतं. या परिसरात शाळा असल्याने विद्यार्थ्यांना देखील जीव धोक्यात घालून शाळेत जावं लागतं. एकूणच हा विषय अतिशय गंभीर असून त्यामुळे या प्रश्नी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालिका आयुक्त यांनी हा नाला रुंदीकरण करण्यासाठी प्रयत्न करावेत आणि म्हारळ गावातील जनतेची या जीवघेण्या त्रासापासून मुक्तता करावी अशी विनंती म्हारळ ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ निलिमा नंदू म्हात्रे यांनी शासनाला केली आहे. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
म्हारळच्या मुख्य नाल्याच्या रुंदीकरणाचा जो प्रश्न उपस्थित झालेला आहे त्या प्रश्नाशी मी अगदी सहमत आहे. कारण खरोखरच या नाल्याची जी रुंदी आहे मुख्य नाल्याची, ती म्हारळ मुरबाड रोडला, कल्याण मुरबाड रोडला जो नाला डायव्हर्ट होतो तिथून त्याची रुंदी खूपच कमी झालेली आहे आणि त्यामुळे म्हारळ गावामध्ये पूर्ण सूर्यानगरपासून शिवानीनगरपर्यंत बराचसा परिसर जो आहे तो दरवर्षी पाण्याखाली जात असतो. दरवर्षीचा तो पावसाळ्यामध्ये एक नियमित प्रश्न या आमच्या म्हारळ गावाला भेडसावत असतो. त्या संदर्भात यापूर्वीही माजी मुख्यमंत्री नामदार श्री शिंदेसाहेब यांच्याकडे सुद्धा मी या नाल्याच्या रुंदीकरणासंबंधात निवेदन सादर केलं होतं. त्याचप्रमाणे या नाल्याच्या रुंदीकरणासंदर्भात निवेदन सादर केलं होतं. तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा पाठपुरावा करून लगेचच त्या नाल्यासंदर्भात इस्टिमेट वगैरे तयार करून त्या ग्रामपंचायतीमध्ये सादर केलं होतं. आपत्ती व्यवस्थापनाकडे त्याची एक प्रत रवाना करण्यास सांगितली होती. त्यांच्या आदेशाप्रमाणे आपण आपत्ती व्यवस्थापनाकडेही ती प्रत सादर केलेली आहे. तत्कालीन सी ओ साहेब जिंदाल साहेब यांच्याकडे सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यांच्याकडेही ग्रामपंचायत म्हारळने पत्रव्यवहार केला होता. परंतु पुढे ह्या ज्या नाल्याचा प्रश्न आहे हा सोडवणं ही म्हारळ ग्रामपंचायतीसाठी आणि गावातील लोकांसाठी खूपच महत्त्वाची गोष्ट झालेली आहे. दरवर्षीच लोकांचे अनेकांचे संसार हे पाण्याखाली जात असतात आणि कुठेतरी हा प्रश्न सोडवणं खूप गरजेचं आहे. एम एम आर डीकडे सुद्धा या संदर्भात पत्रव्यवहार झालेला आहे. तरी शासनाला ग्रामपंचायत म्हारळच्या वतीने या म्हारळची सरपंच प्रथम नागरिक या नात्याने मी विनंती करते, त्यांच्यापुढे निवेदन सादर करते की लवकरात लवकर त्यांनी या प्रश्नाचा जो आहे तो काहीतरी सोल्युशन त्यांनी काढावा. योग्य तो निर्णय घेऊन शासनाने याच्यामध्ये दखल घेऊन म्हारळवासियांना दरवर्षी होणाऱ्या त्रासापासून मुक्त करावे.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.